नमस्कार मित्रांनो, मी Shelake vakil. आज आपण स्वतःची प्रतिष्ठा कशी सांभाळायची, तुम्ही तुमची किंमत कशी राखायची ह्याच्यावर थोडंसं आपण बोलणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळी आपण समाज जीवनामध्ये जगत असतो त्यावेळी आपण जे समाजामध्ये आपलं रिलेशन, आपली नाती ही पाहत असतो ती फार महत्त्वाची असतात. कारण समाजामध्ये आपण जन्माला आल्यानंतर एक प्रतिष्ठा, आपणला आपली एक इमेज असती, त्या इमेज तुम्ही सांभाळणं फार गरजेचं असतं. काही गोष्टी आयुष्यामध्ये आपण करत असताना मित्रांनो, फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपली इमेज ही समाजातली सांभाळलेली पाहिजे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, एखादी गोष्ट तुम्ही ज्यावेळी एखादं कर्तृत्व तुम्ही स्वतः म्हणून ज्यावेळी करताय त्यावेळी त्या गोष्टीचा अजिबात बाऊ करू नकोसा. काय होतंय, तुम्ही एखादी गोष्ट बोला जाता की मी असं करणार आहे, तसं करणार आहे, चारचाकी गाडी घेणार आहे, बंगला बांधणार आहे, आणि समजा तुम्ही त्यामध्ये सक्सेस झाला नाही तर जी तुमची लोकं अशी वाटतात, जी आपली माणसं आहेत, जी मला चांगल्या पद्धतीनं ओळखतात, तीच लोकं तुम्हाला तुमच्या पाठीमागं नावं ठेवू शकतात. तर मित्रांनो, आयुष्यामध्ये फार मोठा हा नियम आहे, तुम्ही जे काही करणार असाल ते अजिबात जगाला सांगत बसू नको. कसा प्रामाणिकपणे काम करा, चांगल्या पद्धतीनं तुम्ही पैसे कमवा आणि ती गोष्ट घेतल्यानंतर जगाला आपोआप कळाली पाहिजे. तुम्ही सांगणं त्याच्यापेक्षा तुम्ही ते प्रत्यक्षात आणणं. समजा तुम्हाला गाडी घ्यायची आहे, सांगत बसू नका. गाडी घेतल्यानंतर तुम्ही गाडीतनं फिरत असताना समाजाला कळणार आहे की तुमची इमेज काय, तुमची प्रतिष्ठा काय, आणि ही व्यक्ती कधीही बोलली नाही आपल्याला, पण गाडी घेऊन धावली, ही आपली एक वेगळी प्रतिष्ठा असते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी आपण अशा काही गोष्टी बोलतो आणि त्या गोष्टीमध्ये सक्सेस होत नाही त्यावेळी जी आपली लोकं वाटतात तीच लोकं आपल्याला नावं ठेवू शकतात. तर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आयुष्यामध्ये कोणतीही गोष्ट करणार आहे असं बोलू नका, ती गोष्ट चांगल्या पद्धतीनं ह्या समाजाला, ह्या जगाला करून दाखवण्याचा प्रयत्न करा. फक्त गोष्टीची चर्चा नाही तर प्रत्यक्ष काम करणं फार गोष्टीचा महत्त्वाचे आहे. मित्रांनो, त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये ज्या काही खाजगी गोष्टी असतात, तुमच्या वैयक्तिक गोष्टी असतात, कितीही जवळचा मित्र असेल, कितीही पै पाहुणा असेल, कितीही तुम्हाला विश्वास असेल, तर तुमच्या जवळच्या ज्या गोष्टी आहेत त्या कुणाशीही शेअर करू नकोसा, कुणालाही सांगू नका. कारण आजचा मित्र कदाचित उद्या शत्रू होऊ शकतो आणि आजची नाती उद्यासुद्धा बिघडू शकतात. ह्या आताचे जग आहे ते कॉम्पिटिटिव्ह जग आहे, कॉम्पिटिशनचं जग आहे, एकमेकाच्या स्पर्धात्मक जग आहे. त्यामुळं तुम्ही सांगितलं तुमच्या आयुष्यातलं वीक पॉईंट उद्या त्यांच्या उपयोगी पडू शकतात आणि तुम्हाला अडचणीत पकडू शकतात. त्यामुळं तुम्ही तुमच्याशिवाय कुणालाही तुमचे जे वीक पॉईंट आहेत, तुमच्या ज्या खाजगी गोष्टी आहेत त्या कुणाशीही शेअर करू नका.
समाजामध्ये वावरत असताना तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम नाही, कुठल्याही अडचण नाहीत, अशा पद्धतीनं तुम्ही ह्या समाजाच्या समोर जाणं फार गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही ज्या गावामध्ये जाताय, ज्या समाजामध्ये राहताय, त्या समाजामध्ये त्या लोकांच्यामध्ये राहत असताना आपण आपल्या बुद्धीचा पूर्णपणे वापर करणं गरजेचं आहे. समाजामध्ये जीवन जगत असताना तुम्ही बुद्धिमानप्रमाणे वागणं गरजेचं आहे. कारण फार महत्त्वाच्या गोष्ट असतात, कुठं काय बोलावं, कुठं काय बोलू नये, ह्याच्यावरून तुमच्या बोलण्यावरून तुमची इमेज, तुमची प्रतिष्ठा समजून येत असते. त्याच पद्धतीनं फार महत्त्वाच्या गोष्ट आहे, तुम्ही जिथं जात असाल, मित्र असतील किंवा तुमचा हा समाज असेल, त्यांच्याबरोबर किती प्रमाणात बोलायचं, किती बोलायचं आणि काय होतं आहे, आपण भावनेच्या आहारी, मैत्रीच्या आहारी किंवा समाजामध्ये तुम्हाला मान प्रतिष्ठा मिळावी म्हणून तुम्ही नुसतं बोलत असता आणि बोलता बोलता तुमचे वीक पॉईंट काय असतात हे पुढच्या व्यक्तींना समजत असतं आणि तुम्ही तिथून निघून गेल्यानंतर मग हा समाज तुम्हाला तुमच्या पाठीमागे नावं ठेवत असतो, याला काही काम नाही, नुसतं बडबडून जातं अशा पद्धतीने म्हणत असतात. त्यामुळं फार विचार करून मोजके शब्द बोला. शब्द बोलत असताना त्या प्रत्येक शब्दाला वजन असले पाहिजे. अशा पद्धतीनं समाजामध्ये वावरत असताना गरजेपेक्षा अजिबात जास्त बोलू नका. जेवढी गरज आहे तेवढंच जर बोलला असाल तर तुमची इमेज, तुमची प्रतिष्ठा आणि तुम्हाला स्वतःला ह्या समाजामध्ये, ह्या मैत्रीमध्ये, ह्या मित्रांच्यामध्ये, पै पाहुण्यामध्ये तुम्हाला एक वेगळा मान सन्मान मिळू शकतो. तुमच्या प्रतिष्ठेसाठी काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा तुम्ही अंगीकारणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही एखाद्या समाजामध्ये मित्रांच्यामध्ये जाता त्यावेळी तुमच्या अंगावर असणारी कपडेसुद्धा समाज पाहत असतो. तुम्हाला तोंडावर जरी नावं ठेवत नसेल तर तुमच्याकडं कोणत्या प्रकारचे तुम्ही कपडे परिधान करता, नोकरीवर जाताना काय वापरता, घरी असताना काय वापरता, बारकाईनं हा समाज तुमच्याकडं पाहत असतो. त्यामुळं कोणतेही कार्यक्रम असू देत, मित्रज्ञ असू देत, समाजामध्ये फिरत असताना तुमच्याकडं नीटनेटकी कपडे असणं फार गरजेचं आहे. त्यावरून सुद्धा समाज तुमची काय किंमत आहे, तुमच्या अंगावले कुठले कपडे आहेत, किती किमतीची कपडे आहेत, पायात बूट कसला आहे, हातात घड्याळ कसला आहे, चष्मा असेल तर तो किती, इथं पत्तर तुमच्या इमेजचे समाज हा बारकाईनं चौकशी करत असतो. कारण आपण लाखाच्या गोष्टी बोलत असतो आणि पायात शिल्पर घातलेला असेल तर समाज बघत असताना विचार करत असतो की हा असा वागतो का आणि हे किती मोठं बोलतो. त्यामुळं तुमच्या कपड्याला, तुमच्या वागण्याला, तुमचं बोलणं शोभलं पाहिजे. करोडोच्या गोष्टी करायच्या नाही, अंगावर फुटकं सोनं नसायचं, अशा पद्धतीनं कुठल्याही प्रकारचं समाजामध्ये तुमचं वागणं दिसता कामा नये. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही हे समाजामध्ये वावरत असताना तुमच्याकडं फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसे असणं गरजेचं आहे. तुम्ही कितीही बुद्धिमान असा, पण जवळ जर गरजे इतका जर तुमच्याकडं पैसा नसेल तर तुमच्या बुद्धीला ह्या समाजामध्ये काहीही किंमत नाही. कारण ज्याच्याकडं पैसा आहे त्याला जरा बुद्धी कमी असेल चालेल, पण पैशाशिवाय समाजामध्ये फार किंमत हा समाज आपल्याला देऊ शकत नाही. त्यामुळं तुमची किंमत कशी राखायची, कशा पद्धतीने ठेवायची हे ज्याच्या त्याच्या हातात असतं. त्याच पद्धतीनं समाजामध्ये कपड्याबरोबर आपलं पैसा पाहिजे आणि त्याचबरोबर आपलं बोलणं, आपल्या कपड्याला ते शोभलं पाहिजे, आपल्या वागणुकीला शोभलं पाहिजे. समाजामध्ये तुम्ही कशा पद्धतीने राहताय त्या बोलण्याचा सुद्धा तुम्हाला मोजून मापून विचार करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या गरजेचं, कोणत्या कॅटेगरीचं कामंसुद्धा करत असता हे सुद्धा समाज तुमच्याकडं बारकाईने बघत असता. काम कोणतंही असू दे, पण तुम्ही ते काम प्रामाणिक जर करत असाल, काम जरी हलका असेल तर हलक्या कामातसुद्धा भरपूर पैसा असतो, पण तुम्ही ते किती प्रामाणिकपणे करता हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. कारण तुमच्या कामानुसुद्धा तुमचा दर्जा, तुमचं स्टेटस, तुमची प्रतिष्ठा, तुमचा मान सन्मान हा समाजामध्ये बघितला जातो. त्यामुळं तुम्ही प्रत्येक गोष्टीकडं बारकाईनं लक्ष घेणं फार गरजेचं आहे. जीवनामध्ये माणूस जीवन जगत असताना पैसा हा फार श्रेष्ठ आहे आणि तो पैसा कोणत्या पद्धतीनं कष्ट करून प्रामाणिकपणे तुम्ही मिळवणं हे तुम्ही ठरवायचं आहे. कारण कोण कुणाला पैसा देत नाही आणि दिला तर व्याजाशिवाय कोण कुणाला देत नाही किंवा उसनवारी जरी दिली तर तुमची तिथं किंमत कमी होऊ शकतो. त्यामुळं मित्रांनो, तुमच्याकडं गरजे इतका पैसा आणि त्याचबरोबर तुम्हाला मान प्रतिष्ठा राखायची असेल तर तुम्ही प्रामाणिक राबणं गरजेचं आहे आणि प्रामाणिक पैसे मिळवणं गरजेचं आहे. आणि ह्या गोष्टी सगळ्या सांभाळत असताना तुम्ही राजासारखं राहिलं पाहिजे आणि राजासारखं राबलं पाहिजे. जसे आपली राजा प्रजा सांभाळत असतो, दिवसरात्र काम करत असतो, त्या पद्धतीने तुम्ही राजासारखं राहिलं पाहिजे. पैसा तुमच्याकडं पाहिजे, कपडे चांगले पाहिजेत, राहणीमान चांगलं पाहिजे. त्याच पद्धतीनं तुमच्याकडं पैसेसुद्धा असणं गरजेचं आहे. जरी तुमच्याकडं काही गोष्टींची कमतरता असेल तर मित्रांनो, तुम्ही स्वतःला ह्या जगामध्ये कमी समजता कामा नये. आज जरी आपल्याकडं ज्या पद्धतीनं तुम्ही समाजामध्ये राहता, एकदमच भारीतले कपडे पाहिजेत असं पण का नाही, तुम्ही ज्या स्टेटसनं राहता त्या स्टेटसनं तुमची कपडे असली तरी भरपूर आहेत. पण मित्रांनो, फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःला तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधीही कमी लेखू नका. ज्यावेळी तुम्ही तुमच्या नजरेतनं कमी लेखताय त्यावेळीसुद्धा समाज तुम्हाला त्याच नजरेतनं पाहत असतो. त्यामुळं जीवन जगत असताना तुम्ही स्वतःला कधीही अजिबात लाजू नका आणि कमी मानू नका. आपण सुद्धा सर्वश्रेष्ठ एक दिवस होऊ शकतो ही आशा आणि अपेक्षेवर तुम्ही तुमचं काम हे प्रामाणिक जर केलं तर तुम्हाला 100% तुमच्या आयुष्यामध्ये यश मिळवत असतं. आणि फार महत्त्वाचा गोष्ट म्हणजे तुम्ही जे काम करता, जे वागता, जे समाजामध्ये राहता त्याच्यावर तुमचा प्रामाणिकपणे विश्वास पाहिजे. आणि जर तुमचा तुमच्यावर जर विश्वास नसेल तर काही गोष्टी कवडेमोल होऊ शकतात. त्यामुळं तुम्ही जीवन जगत असताना तुमचा तुमच्यावर अतिशय विश्वास पाहिजे. त्याच पद्धतीनं जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी पाळला असाल तर समाजामध्ये तुम्हाला हा समाज मान सन्मान देत असतो. आणि फार महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, उठसूट मित्रांच्यात बस, उठसूट समाजात जाऊन बस. एखादी गोष्ट आपल्या जवळ असली की त्याची किंमत कमी असते आणि त्या गोष्टीला आपण जास्त विचारत नाही. जर तीच गोष्ट लांब असेल, तुम्ही ह्या समाजापासून जेवढं दूर राहता येईल, जेवढं लांब राहता येईल तेवढं लांब राहिला असा तर हा समाज तुम्हाला डोक्यावर येणार, हा समाज तुम्हाला चांगली किंमत देणार. तुम्ही जर समाजामध्ये सारखं जाऊन मिसळत असाल तर समाज म्हणणार ह्याला कोणत्याही प्रकारचं काम नाही, येतोय, बडबडतोय, जातोय, कपडे घालतोय, नावं ठेवणार समाज तुम्हाला. त्यामुळे ह्या समाजापासनं, ह्या काही गोष्टीपासनं जितकं दूर राहता येईल आणि जेवढे संबंध तुम्हाला चांगले प्रस्थापित करता येईल तेवढे तुम्ही संबंध प्रस्थापित करणे गरजेचं आहे. जिथं तुम्हाला मान, प्रतिष्ठा, सन्मान, इज्जत, इमेज पाहिजे असेल त्या गोष्टी ह्या लांबनं शोभून दिसत असतात. त्यामुळं बिना गरजेचं कुणालाही बोलवू नका. गरज असेल तरच तुम्ही त्याच्याशी संपर्क साधा. विनाकारण कोणालाही कसंही बोलवण्याचा प्रयत्न करू नका. तुमचा मान सन्मान हा तुम्ही स्वतः राखणं फार गरजेचं आहे. महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे जेवढं तुम्ही जवळ जाल एखाद्या गोष्टींच्या किंवा एखाद्या व्यक्तींच्या, तेवढी तुमची किंमत कमी होऊ शकते. त्यामुळं प्रत्येक गोष्टीत तुम्हाला जर तुम्हाला स्वतःला किंमत पाहिजे असेल तर ह्या काही गोष्टी ही समाजामध्ये तुम्ही बाळगणं गरजेचं आहे. समाज हा तुम्ही जेवढं लांब राहाल, जेवढं चांगलं वागाल, जेवढं प्रामाणिक राहाल, जिथं तुमचे मित्र बघितले जातात, तुम्ही कोणत्या मित्रातून फिरता, तुम्ही वागता कसं, तुम्ही काय करता, हा समाज तुमच्याकडे सगळ्या नजरेनं पाहत असतो. त्यामुळं तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये किंमत पाहिजे असेल तर ह्या गोष्टी मित्रांनो पाळणं गरजेचं आहे. असेच माझे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. कृपया माझी विनंती आहे तुम्हाला, जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.